मारुंजीच्या वनक्षेत्रामध्ये आपण पाहू शकतोय आजूबाजूला काम करणारे जे बांधकाम मजूर आहेत ते कशा प्रकारे या ठिकाणी विना अडथळा भटकंती करतायत. तर दुसरीकडे आपण पाहू शकतोय की मारुंजीच्या वनक्षेत्रामध्ये दारूच्या बाटल्यांचा कसा खच पडलेला आहे. जिकडं पाहावं तिकडं दारूच्या बाटल्या आणि काचांचा खच आहे. काही पर्यावरण प्रेमींनी या ठिकाणी या सर्व दारूच्या बाटल्या गोळा करून एका जागी ठेवल्यात. इथं पाहतो आपण त्याचा किती मोठा ढीग लागलेला आहे. अशीच परिस्थिती राहिली तर या दारूच्या बाटल्यांचाही डोंगर उभा होईल की काय, अशी परिस्थिती आहे. तर आणखीन एक गंभीर बाब म्हणजे या वनात लागत असलेले वारंवारचे वनवे. या वनव्यांमुळे आपण पाहतोय कशा प्रकारे हे वनक्षेत्र भकास झालंय. या सर्व परिस्थितीला जबाबदार असलेल्या कारणांचा शोध घेण्याचा प्रयत्न टाइम न्यूज लाईन या ठिकाणी करणार आहे. काय आहे सगळं? हां, हे बघा. हां, तुझ्याकडे बघू रे खिशामध्ये काय. रुक जाओ, नाही पाकिट नको, पाकिट नको. तू ते खिशामधले काय काय हो, खिसे में से निकालो बस सभी. हाँ, खिसे में से निकालो, क्या क्या है तुम्हारे. रुक जाओ, खिसे में से निकालो तुम्हारे.
अत्तर
अरे खिसे में से क्या है निकालो ना.
इकडे इकडे काय सिगरेट आहे इकडे.
हाँ है ना, अच्छा
सिगरेट सर माझे
बघ, बताओ बताओ सिगरेट. हाँ कुठे दाखव.
सिगरेट आहे का? क्या सिगरेट?
हाँ अच्छा, हाँ ठीक आहे, एक मिनिट. काय काय निघते
उधर काय?
आपण या ठिकाणी पाहतोय कशा प्रकारे मारुंजीच्या वनक्षेत्रामध्ये सर्व हे परप्रांतीय कामगार जे बांधकाम मजूर आहेत हे भटकंतीसाठी येत आहेत आणि त्यांच्याकडं झाडाझडती घेतल्यानंतर अशा प्रकारे देशी दारूच्या बाटल्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सापडल्यात. या ठिकाणी माचीसची डबी या ठिकाणी मिळाली आहे आणि अशा प्रकारे सिगारेटची पाकिटं देखील त्यांच्याकडे मिळालेली आहेत. आता अशा प्रकारचे सिगारेट ओढून ती जंगलामध्ये फेकून दिल्यानंतर वनवा लागू शकतो याची साधी सुतराम कल्पना यांना आहे की नाही हे माहीत नाही. मात्र गंभीर बाब अशी की अशी अनेक मंडळी मारुंजीच्या वनक्षेत्रामध्ये बिना रोखटोक फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. मारुंजीच्या या वनक्षेत्रामध्ये काही ग्रामस्थांनी अशा प्रकारे नवीन वृक्ष लागवड केलेली आहे. बाजूच्या वनक्षेत्राला वनवा लागू नये म्हणून गावातील काही स्थानिक रहिवासी जीवाचं रान करून या जंगलाचं रक्षण करतात, वनवे विझवतात. मात्र अशा प्रकारे जी भटकंती सुरू आहे, ज्यांच्यामुळं वनवा लागू शकतो अशांवरती नियंत्रण आणायला जी मूळ कारणं किंवा ज्यामुळे वनवा लागतो त्यावर प्रतिबंध आणायला अद्याप अपयश येत होतं. मारुंजीच्या वनक्षेत्रालगत असलेल्या बांधकाम व्यावसायिकाकडून या ठिकाणी या वनक्षेत्रामध्ये येणाऱ्या लोकांची कसल्याही प्रकारे विचारपूस केली जात नाही, अशा प्रकारचा बाब या ठिकाणी उघड होतीये. मात्र नेरे येथील बांधकाम व्यावसायिकांनी या ठिकाणी विविध उपाययोजना केल्यात आणि आता कडक पावलं उचलली आहेत आणि अशा प्रकारच्या बेधुंद भटकंती करणाऱ्याला पायबंद घालण्यासाठी या ठिकाणी त्यांची झाडा चढती सुरू केलेली आहे आणि त्यांच्याकडं अशा प्रकारे ह्या सगळ्या वस्तू आपल्याला मिळालेल्या पाहता दिसून येते. या सर्व कामगारांची त्यांच्या मालकाकडे कसल्याही प्रकारचे कागदपत्र नसल्याचं किंवा त्यांनी कसल्याही प्रकारचे कागदपत्र पुरावे दाखल दिले नसल्याचं या ठिकाणी ते सांगतात. त्यामुळं या ठिकाणी यांच्या मूळ रहिवासीपासून तर अशा परिसरामध्ये भटकंती करण्याच्या प्रकाराबाबत सगळेच प्रकार संशयास्पद आहेत. त्यामुळं अशा मंडळीकडून वनक्षेत्रामध्ये काही अघटित प्रकार घडले तर यांचा ठाव ठिकाणा लावणे देखील पोलीस प्रशासन असेल काय किंवा वन विभाग असेल काय, कोणालाही शक्य होणार नाही. अशी धक्कादायक बाब या ठिकाणी उघड झालेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये सखोल चौकशी करून अशा प्रकारच्या बेधुंद वन भटकंतीला आळा घालण्याचं काम वन विभागाला करावं लागेल. मारुंजीच्या आणि परिसरातील वनक्षेत्रात बेकायदेशीररित्या अशा प्रकारे भटकंती करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, गुन्हा दाखल केला जाईल, तसेच यापुढे वनरक्षणाच्या उपाययोजना केल्या जातील असं मुळशी तालुक्याचे पौड वनपरिक्षेत्र अधिकारी PV Kapse यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतोय की मारुंजीच्या वनक्षेत्रामध्ये या सगळ्या भटकंती करणाऱ्या लोकांकडून कशा प्रकारे ज्या वनव्याला कारणीभूत ठरतील अशा वस्तू या ठिकाणी घेऊन येण्याचे प्रकार सुरू आहे. या ठिकाणी सिगारेट असेल, अशा प्रकारे माचीस असेल, अशा वनव्याला कारणीभूत वस्तू या ठिकाणी त्यांच्याकडे निदर्शनास आल्यात. त्यामुळं आगामी काळामध्ये अशा प्रकारचे बेधुंद भटकंती करणारे यांना आळा घालण्याचं मोठं आव्हान आता वन विभागापुढे आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये वन विभाग या सर्व बाबींची गांभीर्याने दखल घेईल आणि इथून पुढे खबरदारी घेतली जाईल अशी अपेक्षा करूया. टाइम न्यूज लाईनसाठी मी अंकुश जगताप, वनक्षेत्र मारुंजी.